घाटकोपर मानखुर्द लिंक मार्ग, ज्याचे अधिकृत नाव जिजाबाई भोसले मार्ग आहे, हा पूर्व मुंबईतील घाटकोपर आणि मानखुर्द या दोन उपनगरांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता आहे. हा मार्ग पूर्व द्रुतगती महामार्ग आणि फ्रीवेला ठाणे खाडी पुलाशी थेट जोडतो, ज्यामुळे मुंबई आणि नवी मुंबई दरम्यानचा प्रवास सुलभ होतो. या मार्गामुळे जुनी मुंबई आणि नवी मुंबई जोडली गेली आहे. तसेच नवी मुंबई आणि पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांनाही फायदा होत आहे. या पुलाचे अधिकृत नाव आहे जिजाबाई भोसले मार्ग, ज्याला घाटकोपर मानखुर्द लिंक मार्ग असे देखील म्हटले जाते. मी चेंबूरहून निघालो आणि मला भिवंडीला यायचा होता. मी ऑटो बुक केले असता ऑटोनी मला चेंबूरवरून मानखुर्द मार्गे जेव्हा या रस्ते आणला, मी प्रथमतःच आलो. खूप वेळ माझा वाचला. मला नक्कीच माहिती आहे, साधारणतः अर्धा तासाचा प्रवास अंदाजे दहा मिनिटात मी पार केला घाटकोपरपर्यंत तरी. आणि खूप जबरदस्त आणि ब्रिज तुम्ही पाहू शकता. मी या ब्रिजवरून आता निघालेलो आणि ठाण्याच्या दिशेने चाललेलो आहे. तसे आपल्या चॅनलवर आपण नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो रस्त्यांचे. आज मी चेंबूर ते ठाणे हा जो प्रवास आहे याच्या दरम्यानचा जो पट्टा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी सतत वेगवेगळ्या रस्त्यांचे वेगवेगळे अपडेट्स खास आपल्यासाठी.